नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन वर्षातला हा पहिलाच व्हिडिओ आहे आणि नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहे. नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखासमाधानाचं, समृद्धीचं आणि आरोग्यसंपन्न जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर या नवीन वर्षामध्ये तुम्ही खूप खूप सपोर्ट करा आणि आधी केलेल्या सपोर्टबद्दल खरंच खूप धन्यवाद, कारण तुमच्या सपोर्टमुळे या चॅनेलचे पाचशे सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. तर हाफ मॉनिटायझेशनसाठी जो प क्रायटेरिया आहे तर त्यातली पहिली स्टेप तरी कंप्लीट झालेली आहे की पाचशे सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. तर नेक्स्ट टाईम आपल्याला करायचं आहे की तीन हजार वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करणं, लाईक करणं आणि पाहणं गरजेचं आहे. तर सपोर्ट नक्की करा या चॅनेलला. भोगी सणाच्या तयारीची सुरुवात मी बाजरी दळून आणण्यापासून केलेली आहे. भरपूर असं लोह असलेली ही बाजरी मिलेट्समध्ये येते आणि सुपर फूड आहे ते थंडीच्या दिवसांमध्ये खाण्यासाठी. तर बाजरी दळून आणलेली आहे आणि आता आपण निघालेलो आहे मार्केटमध्ये वेगवेगळ्या रंगीबेरंगी भाज्या आणण्यासाठी. आणि मार्केटमध्ये संक्रांतीचं जे सामान आलेलं आहे तेही आपण बघूयात आणि मार्केटचा फेरफटका मारूयात. चला तर मग आमच्यासोबत मार्केट फिरून येऊयात. मार्केटमधून आल्यानंतर जेवून इंद्रनील झोपलेला आहे आणि हा झोपलेला आहे तेवढ्या वेळात मला व्हिडिओ शूट करून जे भाजीपाला आणलेला आहे तो सगळा साफ करून फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तर राहिलेली सगळी कामं मला याच वेळेत कंप्लीट करायची आहेत. तर असं असतं माझं दुपारचं रुटीन. नवीन वर्षातला सर्वात पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि त्याचीच तयारी लगभग सगळीकडे सुरू आहे. तर मी काय तयारी केलेली आहे, आज नुकतीच आपण मार्केटमधून आलेलो आहे, शॉपिंग केलेली आहे, तर ती सगळी पूर्ण झालेली आहे की नाही ते मीही पाहिलेलं नाही आहे. तर या व्हिडिओसोबतच मीही चेक करते की सगळं शॉपिंग झालेली आहे की नाही आणि काय राहिलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर चला तर आपण पाहूयात की शॉपिंग झाली आहे का.
तर अशा प्रकारे मी सगळं साहित्य पहिल्यांदा इथं काढून घेतलेलं आहे पिशवीमधून रिकामं. तर वन बाय वन आपण चेक करत आहोत की मी काय आणलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा भोगी आणि संक्रांतीसाठी लागणारे हे आहेत गाजर. त्यानंतर टोमॅटो आणलेले आहेत, एक्स्ट्रा लागतील कशासाठी तरी म्हणून. त्यानंतर आणलेले आहेत हे हरभरे. तर हे सोले भोगीसाठी आणि संक्रांतीसाठी दोन्हीसाठी लागणार आहेत आपल्याला. पालेभाज्यांमध्ये आणलेली आहे ही चाकवत, तर खूप फ्रेश मिळाली. आणि त्यानंतर आणलेले आहे हे मेथी, मेथीच्या दोन पेंड्या आणलेल्या आहेत. त्यानंतर ही आहे कोथिंबीर, कोथिंबीरसुद्धा आणलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे शेवग्याच्या शेंगा. त्यानंतर हे आणलेले आहेत फ्लॉवर, त्यानंतर आणलेला आहे कोबी, लिंबू आणलेले आहेत आणि भोपळा. हा भोपळा सगळ्यात पौष्टिक असतो, मुलांना पोटात जावा त्या भोगीच्या भाजीच्या निमित्ताने. इंद्रनील सगळं खातो पण ध्रुवच्या जरा थोडेसे नखरे असतात. तर ध्रुवला फ्लावर, कोबी आणि फ्लावर या दोन्हीच भाज्या खूप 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 आवडतात. सो त्याला डोल डेली जरी दिलं या दोनच भाज्या टिफिनला तरी चालतं त्याला. त्यानंतर आणलेल्या आहेत ही बोरं, ही छोटी बोरं लागणार आहेत आपल्याला. त्यानंतर आणलेलं आहे हे मटार, हिरवे वाटाणे. त्यानंतर आणलेले आहेत ह्या शेंगा, आपल्याला भोगीच्या भाजीसाठी लागणार आहेत. या पावट्याच्या शेंगा लागणार आहेत, हे वांगी लागणार आहेत आणि ही आहे कांद्याची भाजी.
हे शेतात मिळतं फ्रीमध्ये अगदी, आणि हे प्रत्येक सुगडासाठी एक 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 मिळेल. तसंच याचंही आहे. गावाकडे हे असंच शेतात जाऊन आपण आणतो, पण यात इथं मात्र हे विकत आणलेलं आहे मी. तर मला खरंच नेहमीच खूप अशा वेळी ना मला गावाची खूप आठवण येते, कारण सणवार हा हे मी अगदी साग्रसंगीत लहानपणापासून पाहिलेले आहेत, सेलिब्रेट केलेले. माझ्या माहेरीही होतात आणि सासरीही होतात. पण हे शहरांमध्ये जेव्हापासून मी आलेली आहे, गेली दहा वर्ष मी हे विकत आणते. एखादा दुसरा सण गावी होतो तर ते खूप छान वाटतं, पण जेव्हा शहरांमध्ये हे असं मार्केटमधून आणून सण सेलिब्रेट करला केला जातो तर त्यात ती मजा येत नाही जी गावाकडे येते. तर हे मी गावाकडची लाईफ यावेळी खूप मिस करते आणि ही गंमत मला खरंच तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली म्हणून सांगितलं. मार्केटमध्ये खरं तर माझीच गंमत झाली ज्यावेळी मी शॉपिंगला गेलेले होते. तर हे असं आहे सगळं शहरी लाईफ आणि गावाकडची लाईफ. तर तुमचा काय एक्सपिरियन्स आहे तोही कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर या सगळ्या झाल्या भाज्या, भाज्या तर आपण आणलेल्या आहेत. आणि आता जे वौसा मांडण्यासाठी जे सामान आहे, काही सामान मी माझं शिल्लक होतं घरात तर ते मी सोडून जे रा जे लागणार होतं तेवढंच सामान आणलेलं आहे. चला तर पटापट बघूया की वौशासाठी लागणारं सामान आहे ते काय काय आणलेलं आहे मार्केटमधून. नंतर हे जुळवून एकत्र मी तेही तुम्हाला दाखवेन की वौशासाठी काय काय लागेल. तर तुमचंही काही विसरलं असेल तर चेक करा. आता चला पटापट बघूयात. इंद्रनील झोपलाय, तो उठायच्या आत मला हे सगळं पॅकअप करावं लागणार आहे, कारण माझी नंतर खूप गडबड होईल. चला पटापट बघूया वौशाचं सामान काय आणलेलं आहे. तर आत्ता मार्केटमधून मी ही पानं आणलेली आहेत, तर ही पंधरा रुपयाला पंधरा पानं आणलेली आहेत वौशासाठी. त्यानंतर हे खोबरं आणलेलं आहे, एकशे वीस रुपयाला अर्धा किलो आणलेला आहे.
तर हे ओ लवंग आणलेले आहे. लवंग माझ्याकडे होती तरीही मी लागते आपल्याला नेहमी म्हणून आणलेली आहे. ह्या आणलेल्या आहेत, ह्या वेलची आणलेल्या आहेत. तर वेलचीमधला डिफरन्स आता मी सांगते तुम्हाला. ह्या दहा रुपयाच्या वेलची आहेत, जे दहा रुपये नेहमी मी ज्या जिथून घेते तिथून ह्या दहा रुपयाच्या आणलेल्या आहेत आणि जे ववसा विकण्यासाठी बसलेले होते त्यांच्याकडून मी ह्या तीस रुपयाच्या आणलेल्या आहेत पॅकेट. तर हे असं आहे सगळं. या बिया आहेत ज्या यूज आपण कशामध्येही स्वीट्समध्ये यूज करू शकतो. हे तिळगुळ आहेत आणलेले आहेत. नंतर ही हळद, बाकी कुंकू माझ्याकडे होतं सो मी हळदच फक्त आणलेले आहे. डिंक तिथं फ्रेश होता, विकायला आलेला होता. हे दहा दहावाले पॅकेट आहेत, तर त्याचे लाडूही बनवायचे आहेत आपल्याला. खारका आणलेल्या आहेत, खारका संपलेला होता माझ्याकडे, बाकी सामान आहे. हे बिया आणलेले आहेत खिरीमध्ये टाकण्यासाठी. नंतर हे जवस आणलेलं आहे, ते चटणी बनवण्यासाठी आणलेलं आहे मी आणि लाडू बनवण्यासाठी. सुंठ तिथे छान मिळते मार्केटमध्ये, सो मी ती आणलेली आहे. नंतर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे जे भोगीसाठी लागतं, तर हे राळ्याचं तांदूळ. मागच्या <laughs> संक्रांतीची गंमत म्हणजे मी राळ्याचं तांदूळ समजून यांनी मला राजिगरा आणून दिलेला आणि मीही त्याचा भातही केलेला, तर तो व्हिडिओ नक्की पहा तुम्ही. हेही आणलेलं आहे दहा रुपयाचे धणे, जे आपल्याला यूज होतील, तिथं फ्रेश होते म्हणून मी घेऊन आलेले आहे. आणि हे कारळं आणलेलं आहे चटणी करण्यासाठी. हा मसाला आणलेला आहे, पनीर आहे शिल्लक, सो पनीरही बनवायचा आहे. आणि हा गुळही आणलेला आहे. अजून आपल्याला तिळाचे लाडू बनवायचे आहेत घरी. या बिया आणलेल्या आहेत, या सूर्यफुलाच्या बिया आहेत, मे बी सूर्यफुलाच्या आहेत की पंपकिन सीड आहेत ते मला एक्झॅक्टली नाही समजत आहे, पण मी आणलेल्या आहेत. आणि हे एवढे आणलेले आहेत तीळ, तिळाचे लाडू बनवण्यासाठी. तर आपण पटापट आपल्याला बनवावं लागेल हे सगळं. तर अशा प्रकारे हा सगळा मार्केटमधून मी सामान आणलेलं आहे. हे पटापट मला पॅकअप करून ठेवावं लागेल इंद्रनील उठायच्या आधी. सो चला बाय बाय.
तुझी दुरुस्त करूया. अरे पतंग
का रे तसं इंद्रनील?
पतंग फाटलीच ना शेवटी. ते जोडूया आपण तुला, थांब.
जेवण झाल्यानंतर मी हे शेंगा सोलण्याचं काम केलेलं आहे. इंद्रनीलचीही मला बरीच मदत झालेली आहे, त्याने बऱ्यापैकी शेंगा सोलण्याचं काम केलेलं होतं आणि ते सगळं झाल्यावर आता तो मिक्स करण्याचं काम करत आहे. तर अशा प्रकारे माझं सगळं काम रात्रीचं आटोपलेलं आहे. बदाम भिजवून ठेवलेले आहेत ध्रुवासाठी आणि भाज्या इकडे बघता तुम्ही, मी वेगवेगळ्या भांड्यांमध्ये एकत्र करून ठेवलेल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी या सेपरेट ठेवलेल्या आहेत. नंतर या मी झाकून व्यवस्थित बाहेरच ठेवणार आहे, फ्रीजला नाही ठेवणार आहे, त्या झाकून व्यवस्थित ठेवणार आहे. तर अशा प्रकारे मी भोगीच्या भाजीसाठी सा लागणारं जे काही सामान आहे ते मी एकत्र जुळवून ठेवलेलं आहे. म्हणजे सकाळी लवकर मला जेवण बनवायचं आहे तर माझी गडबड होऊ नये. आणि तिळाचे लाडूही उद्या बनवायचे आहेत, सो शेंगदाणेही फोडून ठेवलेले आहेत. तर भोगीची माझी बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. तुमची झाली की नाही नक्की सांगा.